यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील अल्पवयीन मुलीला एका तरुणाने सोशल media च्या माध्यमातून प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यावर बलात्कार केला. इंस्टाग्रामवरून ओळख झाल्यावर युवकाने तरुणीला फसवत दुष्कर्म केलं. पीडिता सध्या 6 महिन्याची गर्भवती आहे. जेव्हा पीडित मुलगी गरोदर राहिली तेव्हा हे उघडकीस आलं. राहुल सुभाष ठाकरे असे आरोपी तरुणाचं नाव आहे. मार्च महिन्यात इंस्टाग्राम या सोशल media प्लॅटफॉर्मवरून चॅटिंगद्वारे आरोपी आणि अल्पवयीन दोघांची ओळख झाली होती. त्यानंतर त्यांची ओळख वाढू लागली आणि ते एकमेकांना भेटू लागले. राळेगावच्या वर्णा येथे दोघेही सतत एकमेकांना भेटत होते. आरोपीने तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. त्यानंतर मुलगी 6 महिन्याची गरोदर राहिली. याबाबतची माहिती अल्पवयीन मुलीने आपल्या पालकांना दिली आणि हा प्रकार समजल्यानंतर नाबालिकच्या पालकांनी तिला रुग्णालयात नेलं, जिथे तिची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी ती 6 महिन्याची गर्भवती असल्याचं सांगितलं. यानंतर पीडितेने आणि तिच्या कुटुंबाने तातडीने कळंब पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि पीडितेच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला अटक करून पॉक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे.